नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. बघू शकतो मित्रांनो कांदा. भाऊ, का भाव गेला कांदा?
1001.
1021. कुठले तुम्ही?
धामणगाव.
धामणगावचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती येलोरा.
घरगुती. परवडलं का तुम्हाला भावा?
काय परवडत नाही, गाजर लावा पण कांदे लावू नका.
बरोबर आहे. किती अपेक्षा, का भाव झाला पाहिजे?
2000.
2000 रुपये घाला पाहिजे तेव्हाच परवडतं. बरोबर आहे ना? हां, गवतो आणि पैसा आहे.
गावतावानी पैसा आहे.
बरोबर आहे ना?
कोथळा पक्षी थोडा कमी, कोथळा पक्षी कमी.
कुसळपेक्षा कमी. बरोबर आहे. 1021 रुपये गेला कांदा. बघू शकतो मित्रांनो, गोल्टी आहे. काका, भाव गेली गोल्टी?
281 रुपये.
281. कुठले तुम्ही? परवडलं का तुम्हाला भावा गोल्टी?
काय परवडलं आता, काय ते आणायला भाडं भेटायचं नाही ना.
भाडं नाही भेटायचं.
काय शेतकरी लक्ष देईना, शेतकऱ्याकडे काय होईना.
बरोबर आहे ना.
गोण्याचे भाव काय झाले, खादीचे भाव काय, काय सरकारचं लक्ष नाही शेतकऱ्याकडे.
हा ना, बरोबर आहे. अवघड आहे शेतकऱ्यांचं. किती अपेक्षा, का भाव झाला पाहिजे गोल्टी?
ही गोल्डी 500-600 जायला पाहिजे.
500-600 जायला पाहिजे होती, बरोबर आहे ना.
मग 700 500-600 तरी जायला पाहिजे.
हा ना, बरोबर आहे ना.
200-250 रुपयाने काय शेतकऱ्याला डिझेल सुटणार डिझेल सुटणार नाही.
नाही परवडत ना, नाही परवडत. हा ना, बरोबर आहे.
आता ट्रॅक्टर भाडं तरी 1000 रुपये ट्रॅक्टरचं भाडं आहे.
बरोबर आहे ना.
काय पडतं का?
नाही परवडत शेतकऱ्यांना.
काय उपयोग आहे? काय लक्ष, सरकार लक्ष देईना.
हा ना, बरोबर आहे. सरकारचं लक्षच नाही शेतकऱ्यांना.
हा ना, शेतकऱ्याला अवघड झालं.
बरोबर आहे ना. 281 रुपये गेली गोल्टी.
हा ना, काय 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 पडतं रे?
शकतो मित्रांनो, गोल्टी आहे. भाऊ, का भाव गेली गोल्टी? 331 रुपये. कुठले तुम्ही? कुसूरचे. 331 रुपये गेली गोल्टी. बघू शकतो मित्रांनो, गोल्टी एकदम क्वालिटी गोल्टी, कलर आहे गोल्टीला. भाऊ, का भाव गेली गोल्टी?
626.
626. कुठले तुम्ही?
रायता.
रायतेचे. 626 रुपये गेली गोल्टी. बघू शकतो मित्रांनो, गोल्टा आहे. भाऊ, का भाव गेलाय? 930 रुपये. कुठले तुम्ही? कोळगावचे. 930 रुपये गेलाय. बघू शकतो मित्रांनो, गोल्टी आहे. भाऊ, का भाव गेली गोल्टी?
306.
306. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगावचे. 306 रुपये गेली गोल्टी.
काय बुचका परवडत?
नाही परवडत.
बुचका परवडत नाही याच्यामध्ये.
बरोबर आहे. किती अपेक्षा होती का?
केस फुगे ऐकले ते बरं आहे कांद्यापेक्षा.
बरोबर आहे ना.
हा.
किती अपेक्षा होती, का भाव झाला पाहिजे आता?
अहो कमीत कमी 1000 रुपये काय पाहिजे गोल्टी आहे, बुचका परवडा ना.
बरोबर आहे ना, नाही परवडत. बघू शकतो मित्रांनो, गोल्टी आहे. बाबा, का भाव गेली गोल्टी?
500 रुपये.
500 रुपये. कुठले तुम्ही?
अंगणगाव.
अंगणगावचे. 500 रुपये गेली गोल्टी.
मित्रांनो, गोल्टी आहे. भाऊ, का वगैरे गोल्टी? का वगैरे गोल्टी?
591.
591. कुठले तुम्ही?
दामोडा.
दामोड्याचे. 591 रुपये गेली गोल्टी.
30 वाढली.
बघू शकता मित्रांनो, खादड माली.
तेल खर्च करून
भाऊ, का भाव गेली खादड?
कादल काय 235 गेलं.
235 रुपये. कुठले तुम्ही?
कासार खेड्याचे.
कासरखेडे. 235 रुपये गेली खादड. बघू शकता मित्रांनो, खादड माल आहे. भाऊ, का भाव गेली खादड? 236 रुपये. कुठले तुम्ही? 236 रुपये गेली खादड. बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. बाबा, का भाव गेला कांदा? काय भाव गेला?
928 ना.
928. कुठले तुम्ही?
लईचे.
लईचे. किती एकर करेल होता कांदा? कांदा किती एकर करेल होता? एकरभर. ॲव्हरेज किती निघली एकरी?
दोन ट्रॅक्टर.
दोन ट्रॅक्टर निघलं. परवडलं का तुम्हाला या भावात?
नाही परवडत.
नाही परवडत. किती अपेक्षा होती? काय भाव जायला पाहिजे होता? 2000 रुपये जायला पाहिजे होता, तशी परवडतं. बरोबर आहे ना? 928 रुपये घालला कांदा. बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला ह्यो कांदा?
900 रुपये.
900 रुपये. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. परवडलं का तुम्हाला या भावात?
अहो बरं आहे आता परवडल्यापेक्षा.
बरं आहे, नसल्यापेक्षा बरं. बरोबर आहे ना? किती?
तर लागेल ना डबल थोडी.
हा, बरोबर आहे. निकाव तर लागेल ना. बरोबर आहे. किती अपेक्षा होती? काय भाव जायला पाहिजे होता?
हे 1500, 2000.
1500, 2000 रुपये गेले पाहिजे.
खर्च बिर्च वाचून.
हा, बरोबर आहे. खर्च निघाला पाहिजे शेतकऱ्यांचा.
हे काय आता पण
बरोबर आहे ना? नसल्यापेक्षा बरं आता. बरोबर आहे ना? 899 रुपये घालला.
हो मामाचं घ्या बघा.
बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेलाय?
दादा, 960 रुपये गेले.
960 रुपये. कुठले तुम्ही?
आयरवाडी.
आयरवाडीचे. 960 रुपये घालला कांदा. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा, कलर आहे कांदा, एक साईज माली. काका, भाव गेला यो?
1075.
1075. कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
कांद्याची काही सीडचे बी.
शेड तुम्ही. 1075 रुपये घाललाय. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे. एक साईज माल, कलर आहे कांद्याला. भाऊ, का भाव गेलाय कांदा?
1212.
1212. कुठले तुम्ही? तांदूळवाडी. व्हरायटी कोणती कांद्याची? China variety. 1212 रुपये गेला कांदा. चायना व्हरायटी माल. मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा, एक साईज कांदा, कलर आहे कांद्याला. भाऊ, काय भाव गेला यो?
1061.
1061. कुठले तुम्ही?
चौकेडा.
सावखेड. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरचं जुळ आहे.
घरगुती बियाणं आहे. 1061 रुपये गेला. आता बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा, का भाव गेला आहे?
951 गेले.
951. कुठले तुम्ही?
आणि कुठं?
अनकुट्याचे. हो पाहू, 951 रुपये गेला आहे कांदा. बघू शकतो मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा, टॉप क्वालिटी माल. कलर आहे कांद्याला. काका, भाव गेला कांदा?
1272.
1272. कुठले तुम्ही?
आंतरवेली.
अंतरवेली. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी व्हरायटी. 1272 रुपये गेला कांदा, नारळी व्हरायटी माल आहे. बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेला यो?
976 रुपये.
976. कुठले तुम्ही?
आंतरवेली.
आंतरवेलीचे. 976 रुपये गेला कांदा. बरं, बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला यो?
1035.
1035. कुठले तुम्ही?
खरवंडी.
खरवंडीचे. 1035 रुपये गेला कांदा. बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला यो?
941.
941. कुठले तुम्ही?
चांदगाव.
चांदगावचे. 941 रुपये गेला कांदा. बघू शकतो मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा, एक साईज माल, कलर आहे कांद्याला. भाऊ, का भाव गेला कांदा?
1270.
1270. कुठले तुम्ही? सुकीचे. व्हरायटी कोणती कांद्याची? नारळ व्हरायटी. 1272 रुपये गेला कांदा,
पाहू शकताय तुम्ही.
नारळ व्हरायटी. मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला कांदा? 1042. कुठले तुम्ही? आणि कुठं? 1042 रुपये गेला आहे.
घ्या, 1040 घ्या यांचा.
बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेला आहे?
1040.
1040. कुठले तुम्ही?
आणि कुठे?
अनकुट्याची. व्हरायटी कोणती कांद्याची?
व्हरायटी काय नाही ना.
चायना व्हरायटीचा कांदा आहे. 1040 रुपये गेला कांदा, चायना व्हरायटीचा माल. बघू शकता मित्रांनो कांदा. काका भाव गेला कांदा?
1091.
1091. कुठले तुम्ही? अनकोटा. व्हरायटी कोणती कांद्याची? China variety. 1091 रुपये गेला कांदा, चायना व्हरायटीचा कांदा. बघू शकतो मित्रांनो कांदा. भाऊ, का भाव गेला यो?
1120.
1120. कुठले तुम्ही?
अनकोट्याचे.
अनकोट्याची. व्हरायटी कोणती कांद्याची?
चायना आहे.
China variety. 1120 रुपये गेला कांदा, चायना व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला यो?
1031.
1031. कुठले तुम्ही?
अनकुटे.
अनकोट्याचे. 1031 रुपये गेला.
बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा, कलर आहे कांद्याला.
ट्रॅक्टर आपण किती आणले गोल्टीचा व्हिडिओ काढा.
भाऊ भाऊ का भाव गेला कांदा?
1051.
1051. कुठले तुम्ही?
सावक्याला.
सावखेडीचे. 1051 रुपये गेला कांदा. सावखेडा कांदा
दिले ना आता एकदा किती वेळ.
मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेला यो?
तो गेला ना 999.
999. कुठले तुम्ही?
कोसमाडी.
कोसमडीचे. 999 रुपये गेला कांदा. मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा, कलर आहे कांद्याला. भाऊ का भाव गेला कांदा?
1061.
1061 रुपये. कुठले तुम्ही? कोसमडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
चायना.
China variety. हो पावती. 1061 रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा माल आहे. बघू शकतो मित्रांनो, कांदा एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ का भाव गेला कांदा?
1016.
1016 रुपये. कुठले तुम्ही? कोसमडीचे. परवडलं का तुम्हाला या बाबा?
नाही ते परवडलं, काहीच नाही राहिलं खाली.
बरोबर आहे, नाही परवडत ना.
10,000 रुपये लागेल.
हा ना, बरोबर आहे. किती अपेक्षा होती, का भाव झाला पाहिजे होता?
अपेक्षा कमी 2,000 रुपये जायला पाहिजे होता.
2000 रुपये गेला पाहिजे तेव्हा परवडतं. बरोबर आहे ना. 1016 रुपये गेला कांदा. बघू शकतो मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा, एक साईज माल, कलर आहे कांद्याला. भाऊ का भाव गेला कांदा?
1280.
1280. कुठले तुम्ही?
नायगावन.
नायगावांचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती चायना.
घरगुती चायना बियाणं आहे. 1280 रुपये गेला कांदा. बघू शकतो मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा, एक साईज माल आहे. भाऊ का भाव गेला कांदा?
1022 रुपये.
1022. कुठले तुम्ही?
धामणगावचे ना.
धामणगावचे. किती एकर करेल कांदा?
3.5 एकर कांदे होते.
3.5 एकर. आवरेज किती निघली एकरी?
ॲव्हरेज 100 क्विंटल.
100 क्विंटल.
हा.
खर्च किती व्हायला होता?
खर्च जवळजवळ एकरी 80,000 रुपये खर्च झालेला आहे.
एकरी 80,000 रुपये खर्च होईल.
हा, खर्च सुद्धा निघा ना हो, काय सांगावं आता.
परवडलं तुम्हाला बाबा? बरोबर आहे. किती अपेक्षा, का भाव झाला पाहिजे?
कमीत कमी दोनच्या पुढे तरी इकले पाहिजे, 2000च्या.
2000च्या पुढे विकले पाहिजे तो परवडतो.
हा.
बरोबर आहे.
सरकारला तुम्ही काय सांगा?
1022 रुपये घालला कांदा. बघू शकतो मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. फुली. भाऊ का भाव गेला यो?
930 रुपये जायले.
930 रुपये. कुठले तुम्ही?
धामणगाव.
धामणगावचे. 930 रुपये घालला कांदा. बघू शकतो मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला यो कांदा?
1037 रुपये.
1037. कुठले तुम्ही?
धामणगाव.
धामणगावचे. किती एकर करला होता कांदा?
आता काय 2 एकर होते ना बस.
2 एकर होते. आवरेज किती निघली एकरी?
ॲव्हरेज आहे 125 क्विंटल.
125 क्विंटल. 1037 रुपये आला कांदा.
सांगा.